Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक संदर्भात महापालिका आयुक्तांनी आज सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांची, इच्छुक उमेदवारांची बैठक बोलली होती. आज त्यांनी या बैठकीमध्ये जे काही मतदान केंद्र आहेत त्या संदर्भात ज्या काही तुम्हाला अडचणी आहेत, कारण मागं जे केंद्र होते त्याची संख्या किती बूथवर असणार आहे, 800 ते 900मध्ये एका बूथची केंद्राची संख्या असणार आहे, ही माहिती दिली. आणि त्या केंद्राची परिस्थिती काय हे तुम्ही उमेदवारांसुद्धा बघितलं पाहिजे, सर्व पक्षांनी बघितलं पाहिजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज जे जे मुद्द्यावर चर्चा झालेली आहे, आयुक्तांनी शब्द दिला आहे की त्या सगळ्या मुद्द्या ट्रान्सपरन्स पद्धतीनं तुम्हाला बदल केलेल्या दिसतील. कारण काही आता नगरपालिकेचे जे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये काही निवडणूक अधिकारी वेगळा निर्णय लावतात आणि काही निवडणूक अधिकारी वेगळ्या नगरपालिकेत वेगळा निर्णय लावतात. म्हणजे एकाच कामाला जर दोन ठिकाणी वेगवेगळा निर्णय होत असेल तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही गोष्ट आयुक्तांच्या लक्षात आणल्यानंतर ज्या ज्या लोकांकडे निवडणूक प्रक्रिया आहे त्या लोकांची आणि सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांची पण एक बैठक घेतली पाहिजे. हे यावेळेचं इलेक्शन हे ट्रान्सपरंट पद्धतीनं झालं पाहिजे. सर्वांना या निवडणुकीमध्ये भाग घेताना कोणत्याही प्रशासनाकडनं अडचण आली नाही पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून उभे राहिले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. निवडणूक कुणातल्याही दडपणशाहीमध्ये आणि कुठल्याही दहशतीत झाली नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर आज चर्चा झाली. आयुक्तांनी त्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल करण्याचा आणि सूचनेचं पालन करण्याचा शब्द दिलेला आहे. त्यांना आम्ही आता सांगितलं होतं की Solapur शहरामध्ये काही गव्हर्नमेंट सर्वंट असलेले लोक राजकीय पक्षाचा प्रचार करत असतात. मग ते शिक्षक असतील, काही खास करून म्हणजे अनुदानित शाळेतले शिक्षक असतील, काही तुम्हाला महापालिकेचे कर्मचारी असतील, ते त्यांच्या काही ना काही उमेदवारांचा स्वतः उमेदवार असल्यासारखं फिरत असतात. त्यांच्या पदाचा गैरवापर होत आहे, कारण का ते महापालिकेत जर एका पदावर काम करतात तर त्यांना त्या पदावरनं 4 मतं मिळू शकतात. तर आयुक्तांनी असं सांगितलं की असा कोणताही महापालिकेचा कर्मचारी निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही पक्षाचा प्रचार करू द्या किंवा कोणताही शिक्षक किंवा ज्या व्यक्तीला सरकारी नोकरीत असताना निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यायचा अधिकार नाही, पण तो भाग घेत असेल तर अशी गोष्ट लक्षात आणून द्या, त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल असा शब्द आयुक्तांनी दिलेला आहे.